नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरामध्ये बुधवारी सायंकाळी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्याचं बघायला मिळालं. तसेच काही ठिकाणी गारांचा देखील वर्षाव झाल्यामुळे ठिकठिकाणी पिकांचं नुकसान देखील झालंय. या दरम्यान साकूर जवळील बिरेवाडीतील शिवडी वस्तीवर संतोष नामदेव सागर यांच्या शेतातील नारळाच्या झाडावर अक्षरशः वीज कोसळली आहे. यावेळी जवळच असलेल्या छपराच्या घरावर या विजेची ठिणगी पडल्यानं आग लागली. तसेच नारळानं देखील पेट घेतला होता. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. सदर घटनेची माहिती मिळताच कामगार तलाठी अक्षय ढोकळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. अचानक अवकाळी पावसामुळे परिसरात सर्वत्र दाणादाण उडाली होती. तसेच रस्ते तर जलमय झाले. शेतामध्ये देखील पाणी साचलं होतं. साकूरसह पठार भाग अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपून काढलाय. ठिकठिकाणी शेतपिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासन आता झालेल्या नुकसानीची काय भरपाई देत आहे यावरच आता सर्वांचं लक्ष लागलंय. DSNews24 साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.